हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत झटपट असं चटपटीत मसालेदार आणि तिखट आंबट गोड आणि खारट असं कैरीचं झटपट लोणचं कसं करायचं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी इथे एक कैरी घेतलेली आहे, ती छान मस्त अशी धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आणि आता तिचे मी तुम्हाला हवे तसे तुम्ही पीस करून घेऊ शकताय. तर सगळ्यात आधी मी त्याचं वरचं टोक कापून घेते आहे आणि त्यानंतर जिथे कोय असतो तो भाग सोडून साईडचा भाग मी कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने मी दोन्ही साईड कट करून घेते. बऱ्याचदा सगळ्यांनाच जे वर्षभर टिकतं ते लोणचं बनवून ठेवता येत नाही किंवा बनवून ठेवायला वेळ मिळत नाही, जमत नाही. तर तुम्ही काय करू शकताय, तर हा ऑप्शन बेस्ट आहे. एकदम झटपट पटपट आणि लवकरात लवकर बनणारं लोणचं, जे तुम्ही सीझन म्हणजे तुम्हाला साधारण फेब्रुवारीच्या एंडला मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत कच्च्या कैऱ्या मिळतातच, तर तुम्ही त्या सीझनमध्ये हे लोणचं बनवून खाऊ शकताय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता या पद्धतीने मी कोय पूर्ण व्यवस्थित मोकळी करून घेते आहे. या पद्धतीने करून घेऊ शकताय तुम्ही, बघू शकताय. त्यानंतर ह्या कैरीचे तुम्हाला हवे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही पीसेस कट करून घेऊ शकताय. छोटे मोठे जसे हवे तसे कट करून घेऊ शकताय. तर मी या पद्धतीने कट करून घेते. मला बारीक केलेली कैरी जास्त आवडते, त्यामुळे मग मी खूप बारीक पण नाही, हे मीडियम कट करते. पण तुम्ही जर खूप छोटी छोटी जसं आपण कांदा कापतो त्या पद्धतीने जरी बारीक केलीत आणि मीठ मीठ थोडीशी नॉर्मल हळद टाकलीत तर टाकली, नाही तर नाही टाकली तरीसुद्धा चालते बरं का. झटपट बनवायचं असेल ना तर लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं, बास, अगदीच झटपट होते. पण काय आहे, आता व्हिडिओ दाखवायचा आहे आपला, त्यामुळे चाललं आहे माझं. तर बघू शकता या पद्धतीने या साईजमध्ये मी सगळे पीसेस कट करून घेते. आणि व्हिडिओ बनवायला फार उशीर झाला हे पण मला माहिती आहे, पण चला म्हटलं व्हिडिओ शूट केला तर तुमच्यासोबत शेअर करावा, कारण तुम्हाला माहिती आहे आता मे महिन्याच्या सुट्ट्या चालल्यात, मला पण सुट्ट्या पाहिजेत की नाही राव, त्यामुळे मग जरा उशीर झाला. तर या पद्धतीने मी कट करून घेते आहे.
तर एवढ्याच कट केलेल्या आहेत, त्याच मी तुम्हाला बनवून दाखवते. आता गावी आहे सुट्ट्यांसाठी, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे व्हिडिओज येत नाही आहेत. आणि काय राव, तुम्ही व्हिडिओज बघत नाही, वॉच टाईमच पूर्ण होत नाही, कसं काय करणार बरं? पटापट व्हिडिओज बघा, चार चार पाच पाच व्हिडिओ बघा, वॉच टाईम वाढवा लवकरात लवकर. उत्साह येतोच तेवढाच व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बघू शकता या पद्धतीने मी कैरी कापून घेते आहे. करा हाच व्हिडिओ व्हायरल करा, जास्तीत जास्त जाऊ द्या, याच्यावरतीच वॉच टाईम पूर्ण होऊ द्या. फक्त फक्त मोजून दीडशे वॉच टाईम राहिला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला हव्या तेवढ्या लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे लवकरात लवकर वॉच टाईम पूर्ण होईल. तर बघू शकता या पद्धतीने मी कैरी कापून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये आता चवीपुरता तुमच्या चवीप्रमाणे तर मी इथे लाल तिखट टाकून घेते आहे. थोडंसं थोड्याशाच कैऱ्या आहेत त्यामुळे थोडंसंच टाकते. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही थोडंसं जास्त प्रमाणातसुद्धा टाकू शकता. गावाकडे असल्यामुळे फार काही शोचे भांडे, सेटिंग, लाईटिंग काहीच नव्हतं. गावाकडे होता, साधा सिंपल व्हिडिओ शूट केलेला होता. त्यानंतर चवीपुरता मीठ, मीठ जरा जास्तच टाकले मी, खारट आंबट तिखट छान लागतं त्यामुळे. या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकतायत. आणि मी इथं हळदीचा पण वापर नाही केला आहे, मी फक्त तेल टाकलं आहे. जरा जास्त स्लो होतं आहे का? बरं, बघू शकता इथे तुम्ही तेल टाकून घेतलेलं आहे. अगदी झटपट असं लोणचं तयार होतं. जे वर्षभर टिकतं त्या लोणचं बनवण्यासाठी खूप काही साहित्य लागतं, खूप सारा वेळ लागतो आणि त्याच्यासाठी कृतीही तेवढीच अवघड असते. त्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत अगदी क्विक आणि झटपट तयार होणारं लोणचं शेअर करावं. खरं तर आत्ता कैऱ्यांचा सीझन गेलेला आहे, पण अजूनसुद्धा बऱ्याच प्रमाणात कैऱ्या शिल्लक आहेत बरं का. सगळेच काही आंबे आपण संपवलेले नाही आहेत, तर कैऱ्या शिल्लक आहेत अजून. हे सुद्धा लोणचं तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, खरंच खूप सुंदर लागतं. आणि मला तर आठवतं तेव्हापासून, म्हणजे आम्ही जेव्हा लहानपणी मामाच्या गावाला जायचो तेव्हापासून आम्ही ह्या पद्धतीचं लोणचं बनवून खातोच. वर्षभर तर घरचं आईच्या हातचं लोणचं खातोच, पण हे सुद्धा लोणचं आम्ही आवर्जून खातो, कारण खरंच खूप टेस्टी लागतं. ही ताजी कैरी असते, त्यामधला तो अर्क वगैरे त्या गोष्टींचा खूप जास्ती प्रमाणात फरक पडतो त्यामुळे. तर चला तर मग आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोंडाला पाणी सुटलं ना माझ्या तर अजूनसुद्धा सुटतंय बघा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि नवनवीन टिप्स यूज करत राहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, वॉच टाईम पूर्ण करा यार. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.